नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर हा चाळीस छातीचा प्रिन्सेस ब्लाऊज आहे. तर मी याची कटिंग पुढं अपलोड केलेलीच आहे, तर तुम्ही पुढं कंटिन्यू व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का याची कटिंग मी कशा पद्धतीने केली. तर हा हे बघा, ह्या कपड्यातून पूर्ण धागा निसटतो. तर मी याच्यासाठी अशी दाबशिलाई दिली. ही दाबशिलाई व्यवस्थित दिसते, काही खराब दिसत नाही. अशा पद्धतीने आपण बाही घेतली आणि याला आपण शिवलाय मटका गळा. तर खूप सुंदर असा हा मटका गळा आलाय. तर त्याला बसवलेत आपण लटकन. तर असा हा ब्लाऊज झालाय. तुम्हाला ब्लाऊज आवडतोय का नाही नक्कीच कमेंट करा आणि कंटिन्यू बघा याची कटिंग कशी झाली. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तर कंटिन्यू करा. छातीचा प्रिन्सेस ब्लाऊज कटिंग हे संक्रांत निमित्त हा ब्लाऊज आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. सगळ्यात अगोदर आपण बघणार आहोत ब्लाऊजची उंची. तर ब्लाऊजची उंची घ्यायची आपल्याला कस्टमरच्या आवडीनुसार. तर सगळ्यात अगोदर आपण कड्याचं थोडंसं कट करू. एकसारखं आपल्याला करून घ्यायचं आहे ब्लाऊज. पुन्हा एकदा आपण चेक करूया व्यवस्थित. जरा संतर नाही कट केलं तरी पण चालते. आता आपल्याला घ्यायची सगळ्यात अगोदर ब्लाऊजची उंची. तर ब्लाऊजची उंची घेतली आपण साडे पंधरा इंच, म्हणजे शिवून ब्लाऊज हा साडे चौदावर एकदम व्यवस्थित होऊन जातो. साडे पंधरा उंची घेतली. शोल्डर घ्यायचे आपल्याला जवळजवळ साडेपाच ते पावणे सहा इंच. साडेपाच जरी घेतलं तरी परफेक्ट असं बसून जातं, काय अडचण येत नाही. आणि पावणे सहा इंच मोंड्यासाठी घ्या, पावणे सहाच घ्या, जास्त घेऊ नका. अडोतीसचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. तर कशा पद्धतीने काढायचा आहे, टेपला असं हा झाला आपला एकोणावीस दुसरा भाग आणि साडेनऊ हा चौथा भाग. तर साडेनऊवर आपल्याला एक पॉईंट द्यायचा, त्याच्यामध्ये दोन इंच आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायची. ही लाईन आपल्याला पूर्ण आखून घेणार. आता दीड इंचावर आपल्याला एक पॉईंट द्यायचा, का जे करून आपण दीड इंचावरच घेत असतो. आपल्याला लगेच आकार देऊन घ्यायचा आहे. दीड इंचावर एक आकार आणि आपल्याला फ्र फ्रंट आकार एक इंचावर असतो. अशा पद्धतीने बघा. आता काय करायचं आहे, ही घडी किती बसते, जवळजवळ बारा इंच, साडे नऊ, साडे दहा, साडे अकरा, बारा इंच. तर साडे अकरावर आपल्याला अर्धा इंच कमी करायचं आहे कमरेमध्ये, किंवा कमरेचा चौथा भाग अधिक अडीच इंच जरी केलं तरी एकदम परफेक्ट असं येऊन जातं. आता गळा घ्यायचा आहे आपल्याला अडीच इंच.
गळा अडीचच घ्या, व्यवस्थित येऊन जातो. हा पाठीचा भाग आहे, तर याच्यासाठी आपण गळा घेतलाय अकरा इंचाचा. थोडासा ब्रॉड गळा लागतोय कस्टमरला. खालच्या बाजूने आपण घेतले तीन इंच. तुम्ही गळ्यामध्ये कमी जास्त करू शकतात, काय अडचण नाही. फक्त मग तुम्ही मोंढ्याचा आकार ब्लाऊज उंचीमध्ये पण कमी जास्त करू शकतात. सगळ्यांचीच उंची जास्त असते असं काही नाही. तुम्ही ही उंची प्रिन्सेसमध्ये चौदा साडेतेरापर्यंत घेऊ शकतात. त्याच्या कमी जर घेतले तर ब्लाऊज हा वरती जाण्याची शक्यता असते, तर जास्त वरती घेऊच नका. आता गळा आपण नंतर कट करू, अगोदर आपण हे सगळं कट करून घेऊ. तर अगोदर आपण गळ्याला आकार देऊन घेऊ. कस्टमरच्या आवडीनुसार हा गळा आहे. तर गळा आपण नंतर कट करूया याचा. आता आपला आला समोरचा भाग कसा कट करायचा आहे, तर सगळ्यात अगोदर आपल्याला हुकलुकसाठी जागा सोडून द्यायची, जी आपली कंपल्सरी ठेवावीच लागते. एवढी आपण जागा सोडून दिली. आता आपल्याला काय करायचं आहे, जेवढी आपली उंची होती जेवढी आपली उंची होती आता आपण किती घेतले मोंढ्यासाठी साडेपाच इंच, बरोबर. साडेपाचवर आपण एक मार्क करून घेतले. आता उंची घेतली आपण साडेपंधरा इंचाची, तर त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच जास्तच घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण प्रिन्सेस ब्लाऊज शिवतो तर त्यावेळेसच आपल्याला एक इंच जास्त घ्यावं लागतं. तर तुम्ही बघू शकता एक इंच जास्त घेतलंय. आता आपण ब्लाऊज आहे तसा जरी ठेवला, आपण ह्या लाईनपासून घेऊया, आहे जरी आहे तसा जरी ठेवला तरी पण चालते. पूर्ण आता आपल्याला आखून घ्यायचं आहे.
आता हे बघा, आपल्याला गळ्याचा पण आकार दिसतोय आणि मोंड्याचा पण आकार दिसतोय. का जो फ्रंट मोंडा आहे तो एक इंचावर आपला काढला जातो. ही लाईन आपण कंप्लीट करू. आता काय करायचं आहे आपल्याला, समोरच्याला गळा द्यायचा आहे. तर सात इंचाचा हा आपण गळा घेऊ आणि लगेच आपण त्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला घ्यायचा आहे टक्स पॉईंट. तर बघा चार इंच तरी आपल्याला हे माप घ्यायचं आहे. अडतीस छाती आहे तर आपण चार इंचावर घेतले. साडे दहा इंच आपला टक्स पॉईंट निघतोय, कस्टमरच्या मापानुसार आहे. अशा पद्धतीने आता हा अडतीस छातीचा ब्लाऊज आहे तर मी इथं अडीच इंच माप घेते, कारण आपल्याला पफ व्यवस्थित लागतोय. आणि तसंच मी पुढं पण अडीच इंचच घेणार बाहेरच्या बाजूने. अर्धा इंच मी बाहेर काढलं, कारण आपल्याला ज्यावेळेस आपण टक्स घेतो त्यावेळेस अर्धा इंच इथं वरती मुडपण्यात जातं, शिवण्यात जातं कपडा. तर तुम्ही बघू शकतात. तर आता आपल्याला हा पॉईंट अडीच इंचाचा आलाय, तर आपण ही तिरकी लाईन अशी द्यायची आपल्याला इथपर्यंत, बरोबर. आता ही तिरक्या लाईनपासून पुन्हा एकदा आपल्याला ही लाईन इथपर्यंत द्यायची. आता ही आपण अशी खाली घेतली, ही लाईन आपण घेतली इथपर्यंत. आता आपल्याला याला आकार देऊन घ्यायचा आहे प्रिन्सेसला. अशा पद्धतीने याचा आकार झालाय. आता आपण याची करणार आहोत कटिंग. तर मी तुम्हाला डायरेक्ट ब्लाऊज पीसावर पण कटिंग कशी करायची ते मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. याच्यामध्ये तुम्ही चाळीस छातीचा पण ब्लाऊज ह्याच मापानुसार कट करू शकतात. तर एकासोबत तुम्ही दोन ब्लाऊजची कटिंग करू शकतात, अडोतीसचा पण आणि चाळीसचा पण. चाळीस साईजला पण आपल्याला हे शोल्डर टाकायचे, पावणे सहा टाकले तरी चालते. अशा पद्धतीने बघा जवळजवळ चाळीस साईजची प्रिन्सेस कटिंग ही पूर्ण झाली. अडोतीस साईज, सॉरी अडोतीस साईज.
अडतीस साईज हा ब्लाऊज कटिंग पूर्णच झाला आहे. तर आता मी तुम्हाला याच्यामध्येच लगेच दाखवणार आहे का आपल्याला बाही कटिंग कशी करायची किंवा माप कसं घेतलं पाहिजे. तर बाही कटिंग करताना मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगते का सगळ्यात अगोदर आपल्याला मोंड्याचं माप घ्यावं लागतं. ते बसते जवळजवळ सव्वा आठ इंच. सव्वा आठ इंच घेतल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये दीड इंच मिक्स करावं लागतंय. सव्वा आठ इंच आणि याच्यामध्ये आपल्याला दीड इंच मिक्स करायचं आहे. तर घडी एकदम परफेक्ट अशी आहे. तर ज्या वेळेला आपण बाही कट करतो तर एक इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यावं लागते. चारची बाही आहे तर त्याच्यामध्ये मी पाच इंच घेतले. पाच इंच घेतल्याच्या नंतर आपल्याला दंडघेर जेवढा असेल तेवढा आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. खाली मी अडीच इंच घेतले. दंडघेर आहे सात इंच आणि त्यानुसार आपण याची कटिंग करू. तर अशा पद्धतीने मी बाही पण कट केली. आता बाहीला आपल्याला जॉईंट द्यावा लागेल. बाहीला जॉईंट द्यायचं आहे आता. तर सगळ्यात अगोदर आता आपण ब्लाऊज पीस कट करू. तर ब्लाऊज पीस कट कसा करायचा आहे, तर डबल फोल्डमध्ये हा कपडा आहे. आता मी परत एकदा चार फोल्डमध्ये केला आहे. आता मी पुन्हा एकदा याच्यावर अस्तर ठेवते आणि याला कट करते. थोडंसं मी वरूनच घेतले, ज्यावेळेस आपण शिवू त्यावेळेस व्यवस्थित पूर्णच घेऊ. तर ही झाली आपली बाही कटिंग. आता याच्यानंतर आपल्याला पाटीचा भाग अगोदर काढून घ्यायचा आहे. आता याचा आहे मटका गळा. तर अशा पद्धतीने हा झाला आपला पाटीचा भाग काढून. आता याच्यानंतर आपले दोन भाग राहिले, तर ते पण आपण लगेच काढून घेऊया. खूप सिंपल पद्धतीने हा ब्लाऊज आहे.
अशा पद्धतीने हा ब्लाऊज जवळजवळ पूर्ण होत आलाय. तर आता आपला फक्त एकच भाग राहिला जोडायचा, कटिंग करायचा, तर आपण तो पण कट करू. तर तुम्हाला जसं ॲडजस्ट होईल त्यानुसार जरी तुम्ही कपडा ठेवला तरी काही अडचण नाही. फक्त डिझाईन जर असेल तर उलटा सुलटा बघून घ्या आणि त्यानुसार त्याची कटिंग करा. आता ही बंद बाजू होते तर मी ते पण कट करते. अशा पद्धतीने हा ब्लाऊज पूर्ण कंप्लीट झाला आहे. पुन्हा एकदा सांगते, माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.